DPA News Marathi, शोध सत्य बातमीचा.
ऐचाळे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. ज्ञानेश्वर ताराचंद साबळे या शेतकऱ्याने समाजापुढे आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. ऐचाळे शिवारामध्ये बऱ्याच दिवसांपासून पाऊस लांबणीवर गेला आहे आणि त्याची चिंता सर्वसामान्य शेतकऱ्यांना लागलेली आहे. तसेच गावातील एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकरी आज त्यांनी समाजाला आणि राजकारण्यांना या कामगिरीने नामुष्की आणली आहे. आजपर्यंत गावातील बरेच सरपंच होऊन गेले आहे, तरी मागील काही कालखंडांमधील कुणीही अशी प्रकारे संकल्पना राबवली नाही. श्री ज्ञानेश्वर ताराचंद साबळे यांनी समाजाला प्रेरणा देण्याचे काम केले आहे. त्यांच्या या कार्याला समाजामधील आणि लोकांकडून त्यांचं कौतुक होत आहे. त्यांच्या समाजाला एकच संदेश आहे की प्रत्येक माणसाने एक तरी झाड जगवल्यास तरी निसर्गाचे सौंदर्य फुले आणि आपल्या शेतकऱ्यांचे कल्याण होईल, असे त्यांची भावना आहे. झाडे लावताना त्यांच्या परिवारातील कैलासवासी ताराचंद मोतीराम साबळे, कैलासवासी इंदुबाई ताराचंद साबळे यांच्या पुण्यस्मरणार्थ श्री ज्ञानेश्वर ताराचंद साबळे, सौ संगीता मंगल ज्ञानेश्वर साबळे, सुखलाल ताराचंद साबळे, योगेश सुखलाल साबळे, दीपाली योगेश साबळे, श्रीराम सुखलाल साबळे, नंदिनी श्रीराम साबळे असा त्यांचा परिवार आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.